आणि पोरी, शिक्षणाकडे लक्ष दे बरं का, बाकी काही डोक्यात विचार घेऊ नको.
हो. बरं.
आपण आहे ना लोकांच्या हातापाया पडून पैसे आणले शिकण्यासाठी, तवा आहे ना फक्त शिक्षण चांगलं करतो. आणि काय मदत लागली तर मला फोन करीत जा. हां, आणि सुट्टीचा वार असला की येत जा इकडं अधूनमधून.
हं. हो बाबा, आणि तुम्ही पण काळजी घेत जा घरी, आता एकटीच आहे तुम्ही.
माझी नको काळजी करू, तू फक्त अभ्यासावर लक्ष दे. त्या पाप्याला सांगितले मी, तो जाता जाता सोडवून तुला आता तिकडं. हा, आणि पैसे राहू दे तुला.
बरं ठीक आहे. एवढे लय होईल एवढे.
अगं राहू दे, पारख्या शहरात चालली तू, तिथं कोण ओळखीचं आहे, लागलं कोणाला तर मागण्यापेक्षा माझ्याकडनंच राहू दे. हा चल, सावकाश जाऊ दे बरं का, आणि डायरेक्ट जागेवर पोचव तिला.
बरं
काय स्टँडवरच.
हे की
येते बाबा.
हा, अगं शिकून मोठी हो बघ, हं? आणि स्वतःकडे लक्ष दे, माझी काय काळजी करू नको.
ठीक आहे, तुम्ही पण काळजी घ्या.
हॅलो हॅलो, पोचली का तू?
हा बाबा, आवाज येतोय का?
पोचली का तू?
हा हा, पोहोचले मी.
हा हा, खोली व्यवस्थित आहे ना एकदम?
हा, सगळं व्यवस्थित आहे. इथल्या पुरी पण चांगल्या आहेत.
हा हा हा, चालतंय चालतंय मग.
तुम्ही जेवण वगैरे केलं का मग?
हा, जेवण केलं मी, आता जेवणच करून बसलोय.
बरं बरं ठीक आहे. आणि ऐका, तुम्ही तुमची काळजी घ्या बरं, आणि वेळेवर जेवण करत जा.
माझं सगळं व्यवस्थित आहे, तू नको काळजी करू, उलट तुझंच बघ आता.
हा नाही, मी पण ठीक आहे.
ठीक आहे चालतंय, ठेवू का मग?
बरं बरं चालतंय, ठेवा मग.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
आपण डायल केलेला नंबर सध्या आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
हॅलो.
हॅलो, अगं कुठे आहे पोरी तू? मी किती वेळ झाला तुला फोन करतोय.
मी बाहेर आलेली, इथं मित्रांची पार्टी चालू आहे. काय बोला पटपट.
पार्टी?
हो.
अगं वाजलेत किती?
वाजले किती मग काय होतं? हे बघा बाबा, आता मी मोठी झाली, आता मला सगळ्या गोष्टी समजायला लागल्या.
अगं पण बापाला जे समजतं ते तुला नाही समजत.
आणि
एवढ्या रात्रीचं बाहेर फिरतात का कुठं? तुला शिकायला पाठवले मी तिथं आणि तू साधा फोन बी उचला ना माझा.
हा, मी कामात असते.
अगं कॉलेज सुटल्यावर काय काम असतंय तुला?
हेच मित्रांसोबत फिरायचं काम असते.
हा
बरं जाऊ द्या, कशाला फोन केलाय तुम्ही आणि काय गरज होती तुम्हाला फोन करायची? मी उद्या येणारच आहे घरी.
येणार रे, पण अगं मी थोडं हॅलो. अगं हे काय घातलंय तू?
अहो बाबा, हे असं चालतं शहरात.
अगं पण शहरात चालत असेल, आपल्या इथं नाही चालत हे.
हे बघा, आजकालचं जनरेशन ना खूप बदललंय, पहिल्यासारखं नाही राहिलं. जर आपण जर शहरात जर असे गावाकडचे जर कपडे घातले ना, तर लोक नाव ठेवतील आपल्याला. जिथं जाऊ आपण तिथं तसे प्रकारचं राहावं लागतं बाबा.
खरं आहे तुझं. बरं जा आज जा पळ.
काय ग पुरी, कुठं निघाली?
हॉस्टेलला.
अगं आल्या सरची 4 दिवस थांबायच तरी.
नाही, ते मला एक्स्ट्रा क्लास आहे.
क्लास लावले तुझे?
हो.
आणि ते परीक्षेचं काय झालं बरं?
दोन विषय बॅकला राहिले माझे.
म्हणजे?
म्हणजे दोन विषय गेले.
अगं एवढ्या लांब तुला शिकाय पाठवली, जरा मन लावून शिकावं माणसानी. हा असं विषय राहिल्यावर जमन का? फी बी तुला माहिती ना कशी भरतोय मी. आणि बाहेरचं एवढ्या रातचं पोरीच्या जातीने फिरू नये, बरं नाही वाटत ते. आपला अभ्यासाकडे लक्ष देऊन कामाशी काम ठेव तिकडं.
बरं ठीक आहे, येते मी.
सांगितलेलं लक्षात ठेव.
हम्म.
लयच भारी आले ना?
हम्म.
मला पण माझे फोटो सेंड कर.
मग आज तुझा खर्च आहे.
ए बाबा, आज नाही, काल मी गेलो होता, आज तू. हा, एक्सेप्ट कर आता.
आले.
आणि हे बघ, काल मी पार्टी दिली, आज तू द्यायची बरं.
ए ए चल रे, इथं नको बसू, चल की इथं. पैसे पैसे नाही तिथं.
आणि अशी काय बघताय डोळे वाटरून? कुठून येतो बाई भिकारी कुठले?
भूक लागली का? वडापाव खायचा आहे का?
मी बोलते थांब.
हा,
मी बोलते का?
ओळखीचा आहे का?
पाणी थोडं.
अंदर घेऊन जा.
आणि ते राहू द्या, चला तुम्ही.
ओळखीचे आहेत का ह्याच्यात?
कशाला आले तुम्ही इकडं? तुम्हाला माहिती आहे ना माझ्या मोठ्या मोठ्या घरचे मित्र मैत्रिणी राहतात, त्यांच्या पुढे चव घालायची का माझी? आणि तुम्ही मला कॉल बिल करायचा होता ना येऊ राहिले म्हणून, कशाला डायरेक्ट कसं अचानक येता तुम्ही?
अगं फोन उचलती का कधी तू? म्हणून भेटाय आलतो डायरेक्ट.
मग मी का मेले होते का इथं? जिवंतच आहे ना मी. बरं हे बघा, तुम्ही आता घरी जा, मी येईन संध्याकाळी घरी.
अगं पण पोरीला भेटा हो का नाही बापानी?
हा बस झालं, आता जा तुम्ही, मी येईन संध्याकाळी घरी. आले ना तुझे फोटो?
हा फोटो आलेत, पण असल्यांच्या नादी नको लागत जाऊ लई.
अरे
आणि कोण होतं बरं ते? आणि कोणासोबत बोलते तू?
अगं ते काही नाही, आमच्या गावातले येते, कधी मध्ये घरी येत असतात.
अच्छा जाऊ दे मग, दिवशी सोडतो.
हा जाऊ दे.
बाबा, काय गरज होती तुम्हाला कॉलेजमध्ये यायची? काय गरज होती? मी म्हणलं तर मी घरी येईन म्हणून.
अगं तुला भेटायला आलो होतो फक्त.
अहो काय भेटायला आलो तुम्ही? म्हणले तर मी येईन घरी म्हणून. आणि असं चार चार वेळा का म्हणून रात्रीच्या कधीच्या कधी पण फोन करतात मला? काही टाइम बी आहे का नाही तुम्हाला पण?
अगं पण तुला भेटायला येऊ नाही का साधं मी?
अहो काय भेटायला? मी काय लहान पोरगी राहिले का आता? सगळ्या गोष्टी मला समजतात. तिकडे बघा ते मोठ्या मोठ्या घरच्यांचे लोक त्यांच्या पोराला भेटायला चार चार चाकींनी गाडी नेतात आणि माझ्या बाप तुटलेल्या चपला नाही येतो माझ्याला भेटायला.
अगं आलो तर आलो, परिस्थिती आपली, काय झालं मग?
अहो कायची परिस्थिती? अहो मोठे लोक आहे ते, ते नाव ठेवतात असं, भिकाऱ्याची पोरगी म्हणतात. मग मला पण त्यांच्या सोबत राहावं लागतं, मला पण त्यांच्या टाईपचं लेवल बरोबर राहावं लागतं. का त्यांना सांगायचं मा बाप भिकारी आहे? मला लाज वाटते तिथं तुम्ही आले तर. अखे लोक मला नाव ठेवत होते.
लाज वाटती बापाची तुला आता लाज वाटायला लागली का? अगं ज्या बापाने हाताचा पाळणा आणि नेत्राचा दिवा करून तुला सांभाळली त्याची तुला आता लाज वाटायला लागली. लहान होती ना तू, तुझी आई गेली, सगळी लोक मला म्हणत होती दुसरं लग्न कर, पण फक्त तुझा हाल व्हायला नको म्हणून मी लग्न नाही केलं. तुझ्या भविष्यासाठी मी माझ्या संसाराचा सुद्धा विचार नाही केला, तर का माझ्या मुलीला वाढवायची म्हणून त्या बापाची तुला लाज वाटायला लागली. शेतात राब राब राबतोय, उन्हातानात तळतोय, का तर शहरात आपली पोरगी शिकावी म्हणून, त्याची लाज वाटते तुला? एवढं कष्ट केलं, मेहनत केली, तरी तुम्हाला आमची लाज वाटती. तुम्हाला लाज वाटती ना ती वाईट कामांची वाटू द्या. रात्रीच्या वेळी पोरांबरोबर हिंडताना त्याची लाज वाटू द्या, टुकार मित्रमैत्रिणी करतात ना त्याची लाज वाटू द्या. आपल्या आई बापाला गरीब भिकारी म्हणून मित्र दात काढतात ना, तर त्यांच्यासोबत हसताना लाज वाटू द्या. कष्ट करणाऱ्या बापाची कधी लाज नको ठेवू. आणि आज तुला माझी लाज वाटती का नाही ते नाही माहिती, पण आज मला तुझी लाज वाटती एक मुलगी म्हणून घ्यायची. एवढी जर तुला लाज वाटत असेल ना तर काळजी करू नको, तिकडं सोय करून देतो तुझी, राहा तिकडं. आणि जमलं ना तर फक्त मेलेल्या बापाचं तोंड बघायला इकडे ये एकदा.
बाबा, चुकलं माझं, खरंच चुकी झाली माझी. या मोठ्याल्या पोरांच्या नादी लागून मला असं वाटलं की मी पण मोठेपणाचा आव दाखवा, पण मी तर माझ्या बापाला विसरून गेले. खरंच चूक झाली.
अगं मोठेपणाचा आव दाखवून काय मिळणार आहे? जी आपली परिस्थिती आहे ना ती आहे. परिस्थितीला कधी लाजायचं नसतं. आणि पैसा म्हणजे काय आहे ग, आज आहे उद्या नाही. पण पैशापायी आपल्या नात्यांना कधी लाजायचं नसतं माणसांनी. काय वेदना झाल्या असतील माझ्या मनाला तुला माहिती आहे? जाऊ दे, एवढं नको मनाला लावून घेऊ तू, पण परत अशी चूक करू नको.
नाही बाबा.